ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक महर्षी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अनमोल ग्रंथ. या ग्रंथाची बरोबरी करणारा या जगामध्ये दुसरा कोणताही ग्रंथ नाही, कारण या ग्रंथामध्ये स्वामीजींनी स्वतःच्या धर्मशास्त्रांबद्दल अर्थात वेदशास्त्रांबद्दल आणि इतर मतपंथ संप्रदायांच्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. ठीक आहे. आणि ही सर्वात प्रमुख विषय आहे की ईश्वर कसा आहे. ठीक आहे. वेदांमध्ये ईश्वर कशा प्रकारे सांगितलेले, त्याची नावे अनेकोअनेक का आहेत, म्हणजे नावं त्याची वायफळ नावं आहेत की ती कारणासहित गुणकर्म स्वभावसहित त्याचे नाव आहेत, हे आपल्याला सांगणारा हा ग्रंथ आहे श्रोतेगण हो. तर आपण मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ईश्वराचे नाव मित्र काय आहे, आपण दोन टप्प्यामध्ये ते बघितलं. तर आज आपण बघूया वृजवर्णे वर इप्सायाम. ठीक आहे. तर यामध्ये ईश्वराचं नाव वरुण काय आहे हे आपण बघणार आहोत. ठीक आहे श्रोतेगण हो. तर वृज वर्णे वर इप्सायाम या धातूंना औनादिक, उनादी हिंदीमध्ये मराठीमध्ये औनादिक, तर औनादिक किंवा उनादी म्हणजे उनन प्रत्यय लावला असता वरुण हा शब्द सिद्ध होतो. तर तो कसा सिद्ध होतो? यहा सर्वान शिष्टान मुमुक्षुन धर्मात्मनो ऋणोत्यथ वा यहा शिष्टेर मुमुक्षु भिर्धर्मात्मभिर्व्रियते वर्यते वास वरुणः परमेश्वरः. अर्थात जो आत्मयोगी आहे, जो विद्वान आहे, मुक्ती की इच्छा करने वाले, मुक्तीची इच्छा करणारे मुक्त आणि धर्मात्माओं का स्वीकार करता, अर्थात अथवा जो शिष्ट मुमुक्षु मुक्त और धर्मात्माओं से ग्रहण किया जाता है वह ईश्वर वरुण संज्ञक है. म्हणजे परमेश्वर शिष्ट मुमुक्षु आणि धर्मात्मा यांना आपला आधार देतो, किंवा सर्व शिष्ट मुमुक्षु आणि धर्मात्मे हे त्या एका परमपिता परमात्म्यालाच श्रेष्ठ मानतात आणि म्हणून त्यालाच वरुण असे म्हणतात. तर वरुण नाम वरः श्रेष्ठ, बरोबर आहे का नाही? वरुण नाम वरः श्रेष्ठ म्हणजे यामुळेच श्रेष्ठत्व दाखवणारा वरुण हा शब्द असल्या कारणामुळे परमेश्वर हा सर्वात श्रेष्ठ आहे म्हणून त्याला वरुण असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, काय म्हणतात ईश्वराला वरुण का म्हणतात? तर हा जो वरुण हा शब्द आहे हा श्रेष्ठत्व दाखवणारा असल्या कारणामुळे आणि तसेच परमेश्वर हा सर्वात श्रेष्ठ आहे म्हणून त्याला वरुण असे म्हटले जाते गुणकर्म स्वभावानुसार. ठीक आहे श्रोतेगण हो. आणि पुढचे ईश्वराचे नाम व्याख्या बघूया की रु गतिप्रापनयोः. आपण बघत होतो आता ईश्वराचे नाव अर्यमा का आहे. ठीक आहे, तर ये इस धातु से यत प्रत्यय करने से अर्य शब्द सिद्ध होता है. म्हणजे या धातूने रु गतिप्रापनयोः या धा य धातूला यत प्रत्यय लावून अर्य हा शब्द साधला जातो. तर अर्य शब्दापुढे अर्य शब्दापुढे मार्माने या धातूवरून कन्य प्रत्यय केला असता अर्यमा हा शब्द सिद्ध होतो. ठीक आहे, हा हा व्याकरण विषय आहे. ठीक आहे, तर व्याकरण जाणकार पूर्ण परिपूर्ण पाहिजे परिपूर्ण पाहिजे माणूस. ठीक आहे, परंतु आपण व्याकरणात परिपूर्ण नसल्या कारणामुळे जे दिलंय त्याचप्रमाणे करत त्याचप्रमाणे आपण आपल्याला सांगत आहोत. ठीक आहे श्रोतेगण हो. आणि वैदिक जे वेदांचं अर्थात प्रत्येक शब्दाचं जे व्याकरण आहे ते शिकण्यासाठी कमीत कमी आपल्याला पाच वर्ष लागतात श्रोतेगण हो. ठीक आहे, परिपूर्ण होण्यासाठी. तेव्हा आपल्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ कोणता धातू कसा आहे, ठीक आहे, शब्दाचे धातू कसे आहेत ते आपल्याला उमगायला लागतात आणि आपण मग वेगवेगळ्या शब्दांचीही आपण निर्मिती करू शकतो. ठीक आहे श्रोतेगण हो. तर आपण सध्या काय आहोत, अज्ञानी आहोत. तर अज्ञानी असल्या कारणामुळे आपण जेवढं दिले ते सांगायचं आणि त्याच्यावरती पुन्हा आपण काय करायचं, अभ्यास करायचा ह्या गोष्टीवरती. ठीक आहे, का असं आहे, हा क कसा धातू आहे, विद्वानांना विचारून ते आपण माहिती करून घेऊ शकतो. ठीक आहे श्रोतेगण हो. तर हा शब्द काय, अर्यमा शब्द हा सिद्ध झालेला आहे. तर यौर्यान स्वामिनो न्यायाधीशान मिमिते मान्यान करोती सौर्यमा, जो सत्य न्याय करणाऱ्या मनुष्यांचा मान्य आणि पाप तथा पुण्य करणाऱ्यांचा पाप आणि पुण्याच्या फळांना यथावत सत्यसत्य नियमकर्ता आहे. यामुळेच परमेश्वराचे नाव अर्यमा आहे. म्हणजे काय की ज्याला सत्यप्रिय आणि न्यायकारी मनुष्य आवडतात व जो दुराचारी माणसांना यथायोग्य शासन करतो, अशा नियम सत्य नियमकर्त्या परमपिता परमेश्वरालाच अर्यमा असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, या दोन वाक्य आपण या व्हिडिओमध्ये बघितल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ईश्वराचे नाव इंद्र का आहे, का इंद्र हा तोच आहे का जो आपल्याला काल्पनिक विश्वात रंगवला गेलेला पुस्तकांमध्ये पोथ्या पुराणांमध्ये लिहिलेला आहे. तो इंद्र रंभा मेनका नाचवणारा, वरती स्वर्ग आहे, वरती देव देवता सगळे स्वर्गामध्ये राहतात वगैरे वगैरे, या ज्या काय कथा आहेत या सत्य आहेत की नाहीत, तर आपण हे बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.